तर मित्रांनो, आज आपण पहिल्या व्यताच्या, दुसऱ्या व्यताच्या टॉपच्या त्या ठिकाणी पार्ट्या गाय संपूर्ण गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करू. तर शेतकरी मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे आणि आपल्याला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंटद्वारे सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फेसबुक पेजवर बघत असाल तर त्या ठिकाणी फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर्सी गायचा बाजार असेल, म्हैस बाजार, बैल बाजार, गाय बाजार, त्या ठिकाणी शेळी बाजार असे सांगोला बाजारामध्ये येणाऱ्या पशूंच्या त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्याला आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, म्हणजे आपल्याला संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. तर आपण थेट शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करू. दादा नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार नमस्कार. आपण आहे इंदापूरचं.
इंदापूर. किती वेळ येता येईल?
हा, तिसऱ्या बताचे.
किती वेळ येता येईल? तिसऱ्या येता येईल. किती दिवस बाकी आहेत?
ते दहा दिवस बाकी आहे बघा.
दहा दिवस बाकी आहेत अजून.
हो, सांगा ते साठ हजार आहेत बघा.
काय किंमत सांगताय? साठ हजार. व्यवहारला बसल्यावर किती पर्यंत?
शेतकरी बांधव फक्त सत्तेचाळीस हजार काही देऊ आपण.
सत्तेचाळीस हजारला सोडाय.
जाऊ द्या, त्यांचा फायदा होऊ द्या.
बर ठीक आहे. दूध किती देते?
दूध बघा वीस लिटर पे, आपण आता कसं बावीस लिटर चालन, जसं येत होईल तसं वर वर वाढत जाईन काय.
वाढत जाईल. ठीक आहे.
हो, ही तिसऱ्या वाताची आहे, दाताला कर जाते.
किती वेळ येत आहे? दाताला कड दात आहे, वीस लिटर जर माप डोळ.
हो,
ठीक आहे. सत्तेचाळीस हजार आलं.
शेवट देऊन टाकू बघा. शेतकरी mobile number ऐंशी दहा त्रेसष्ट छप्पन एकोणसाठ, गाव इंदापूर.
Mobile number mobile number हा, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येत गाय?
पहिला रॉय.
जरा पुढे वडा दादा. पहिल्या वेताची गाय मित्रांनो बघू शकताय. किती दिवस बाकी आहेत बाया?
यालेले रा परवा दिवशी रात्री.
कधी येले? बर, किती चालू आहे दूध?
दूध चालू आहे बारा.
बारा लिटर एका टायमाच आहे, दोन टायम सहा सहा लिटर देते अजून, म्हणजे दूध उतरायचं आहे.
दोन टायमाचं. हा
चिक चालू आहे का आता?
हा, चिक चालू आहे.
बर, किंमत किती सांगताय?
किंमत सांगा काय त्याची ऐंशी आहे.
ऐंशी हजार सांगताय.
हा,
बर, कितीपर्यंत द्यायचे?
आल्यावर सत्तर पंच्याहत्तर आल्यावर द्यायची.
सत्तर प्लस आलं का द्यायचे? तर मित्रांनो बघू शकता ही गाय टॉप क्वालिटीचं वासरू आहे, सत्तर आलं का द्यायचे. मोबाईल नंबर सांग दादा.
त्र्याण्णव सत्तर सत्तर झिरो एक बावीस झिरो एक बावीस.
हां, सत्तर सत्तर. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचा?
नमस्कार. फळ्याचा शेतकरी.
शेतकरी आहे. दाताला कसे आहे गाय?
दुसरी झाली ही सायदाती
हां, सायदाते. बरं, बघू शकता मित्रांनो, सायदाते. वेल आहे का व्याल झाले?
ये झाली.
किती दिवस बाकी आहेत?
अं, अजून दहा दिवस बाकी आहे.
दहा दिवस घेईल. किती दूध देते?
अकरा बारा.
अकरा बारा देते.
हम्म.
बरं मित्रांनो बघू शकताय, अकरा बारा लिटरचं माप आहे गाईचं. किंमत किती सांगितली?
साठ हजार.
साठ हजार.
हम्म.
साठ हजार किंमत सांगली. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
होईल की.
कितीपर्यंत सुटेल?
व्यवहाराला बसलं सुटली पंचेचाळीस पन्नास.
पंचेचाळीस पन्नास पर्यंत सुटेल. बरं मित्रांनो, पंचेचाळीस आलं द्यायचं असं मला मालकाचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगता येईल?
सांगतो पंच्याण्णव एकसष्ट चौदा झिरो आठ पासष्ट.
हा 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 ठीक आहे. कसा आहे आजचा बाजार?
काय बरं आहे.
बरं आहे. कितीपर्यंत मागतील गायला आपल्या?
गायला माहिती की चाळीस.
चाळीसपर्यंत मागितले.
हम्म.
एक पाच हजार वाढवून यावं अशा अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
कवे.
हां
कवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ठीक. अं, किती वेळ येतात आई?
पहिल्या येतच आहे.
दाताला कसं आहे?
चौसय.
चार दात. तर बघू शकता मित्रांनो, पहिला रो चार दात गाय. तर किती दिवस बाकी आहेत अजून? किती दिवस बाकी आहेत?
एक महिना टाईम.
एक महिना टाइम आहे.
हां.
बर, किती किंमत सांग?
पंच्याऐंशी हजार.
पंचेचाळीस. कितीपर्यंत मागते?
सत्तरपर्यंत मागतात.
सत्तर पर्यंत मागितली आता.
हां.
किती आलं तर सोडा?
ऐंशी आले तर सोडायचे.
ऐंशी आलं ते. बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, ऐंशी हजार आलं ते. शेतकऱ्याजवळ जे गाय, शेतकरी अंदाज शेतकऱ्याजवळ जे गाय समजा नाही म्हणावं अशी रक्कम आली तर माघारी नेणार आहे.
शेतकरी. हां, माघारी नेणार.
तर ठीक आहे मित्रांनो, आपण यांचा मोबाईल नंबर देणार आहे. गाई त्या ठिकाणी पहिल्या बेताची चार दात, दूध एक दहा दहा लिटर दिलं पहिल्या वेताला
पहिल्यांदा आहे आता.
दिलं तेवढं का नाही?
नाही ना, आता पहिल्यांदा येणार आहे पहि हा, दे देईल ना.
तेच की पहिल्या वेताला दिल का दहा दहा लिटर देईल? म्हणजे एक अंदाज मालकाचं म्हणणं आहे की दहा दहा लिटर दूध देईल. जर कोणाला हवे असेल तर आपण त्यांचा नंबर देणार आहे, त्यांना संपर्क तुम्ही साधू शकताय. मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणतीस पंचावन्न सत्याहत्तर.
हां हां पंचावन्न सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
धन्यवाद. हो नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. येळवे जत तालुका.
ठीक. किती वेळ आहे गाय?
तिसऱ्या येत आहे.
दाताला संपले आहे का?
दाताला हाय.
ठीक आहे, ठीक आहे ना. बघू शकताय दात दाखवत आहे. कडदात आहे, कडदात कडदात चालू आहे.
कडदात.
ठीक आहे, सोडा सोडा. अं, किती किंमत सांगितली?
आपण पाच सांगितले.
गेल्या वेताला किती चालते चाललं दुधाला?
आपल्याला तेवीस चोवीस चालले आपल्याकडे.
तेवीस चोवीस चालली.
हम्म.
बघू शकताय मित्रांनो, तेवीस चोवीस गाई चालली असं म्हणणं आहे. किती दिवस बाकी आहेत? टाइम किती आहे गायला?
बारा तेरा दिवस अजून.
बारा तेरा. तर मित्रांनो अजून कास करणार आहे. वीस लिटर चालेल आहे आरामात.
चालेल.
फायनल किंमत काय होईल व्यवहारला बसलं?
बघूया व्यवहारला बसल्यावर करू.
म्हणजे आता काय आहे, आपला चॅनल आहे, जर कोणी तुम्हाला फोन केला, तुम्ही जर फायनल किंमत सांगितली आणि कोणाला आवडली तर ती फोन करून डायरेक्ट तुमचा व्यवहार होईल. त्यामुळे फायनल किंमत सांग.
एक पन्नास पन्नासपर्यंत देऊ.
पन्नास हजार सोडाय. मोबाईल नंबर द्या.
त्र्याण्णव सव्वीस एकोणीस नव्वद सत्याहत्तर.
हा नव्वद सत्याहत्तर. वीस लिटर या बोलीत देणार. तर मित्रांनो पन्नास हजाराची गाय त्या ठिकाणी वीस लिटर दूध देते असा सांगोला बाजार आता चालू अहवाल आहे. धन्यवाद दादा.
ओके.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तांबो.
तांबवा.
किती वेळ आहे गाई?
पहिला आहे.
दाताला कसे?
चार दात आहे.
चार दात पहिला रोज.
हम्म.
बर, किती चालेल पहिल्या वेताला?
दहा दहा चालेल.
दहा दहा लिटर चालेल. बरं, किती किंमत सांगितली?
तुझं सांगा एक पाच आहे तर.
एक पाच. व्यवहारला बसल्यावर कितीला होईल व्यवहार?
होईल की कमी जास्त.
तरी ऐंशी पर्यंत सुटेल?
होय.
ऐंशीला सुटेल. मित्रांनो बघू शकताय, अं, अजून कास करणार आहे, मोकळे अजून कास करणार आहे.
हम्म. पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस टायमिंग आहे. दाताला किती म्हणला?
चौशे आहे चार दात.
चार दात. ठीक आहे. हिचं काय?
हिचे एक दहा.
एक लाख दहा. किती कडदात?
कडदात आहे, दुसऱ्या दया झाली.
बरं, किती दुधाची बोली आहे?
दूध ते मालकानं अठ्ठावीस लिटर. आम्ही काही दुधाची बोली देत नाही.
देत नाही.
मालकानं सांगितलं अठ्ठावीस लिटर.
बर, मग तरी एक पंचवीस तर आर चालेल.
हम्म. हम्म, बारा बारा लिटर तरी पंचवीस लिटर चालत सर.
बर, तर मित्रांनो मोठ्या मापाची गाय आहे.
हम्म.
गाय कासाडामधलं अंतर ठेपा वगैरे बघू शकताय त्या ठिकाणी. अजून किती दिवस बाकी आहे तिला? हाय भरत आले आता.
मराठा आहे.
किती दिवस बाकी आहे?
येईल या.
कधी झाले खाली?
हा, काल झाली खाली.
काय खाली काय ती पलीकडे हिच आहे.
कालवड आहे. हा हा.
तर मित्रांनो बघू शकता ही कालवड आहे हिचं. ही कुठल्या बेडच भरलेलं आहे काय सांगितलंय?
काय कोणा कुठला सिमेंट आहे.
तर वेगळं वाटतंय म्हणून म्हणलं. फायनल काय होईल द्यायची किंमत? द्यायची किंमत काय होईल?
पंच्याण्णवला देऊ.
पंच्याण्णवला सोडा.
हम्म.
मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस.
हां हां अठ्ठेचाळीस पाचशे. मग आता वारे वारीला जात नाही?
वारीला तर तिथं आपलं जेवण असतं पालखीला.
पालखीला जेवण असते. बरं, मी म्हणलं आता वारी चालू झाली आणि तुम्ही बाजारात आलाय म्हणलं.
नाही, वारीत जेवण असतं.
बरं बरं.
लाव त्या गाईला. ते लावला मोहरला मोहरला मारत नाही, भाऊ घेऊ नको.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय ह्या दावणीचा त्या ठिकाणी व्यवहार झालाय. आपण कुठल्या गाईचा कितीला व्यवहार झाला आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हे
नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. माळीनगर.
माळीनगर. बार, हिचा कितीला झाला व्यवहार?
कुठली जा?
ही पलीकडली?
हिचा पंच्याण्णव हजार.
हा, पंच्याण्णव हजारला. किती दूध आहे बोली दिली?
बारा बारा लिटरच्या.
बारा बारा लिटर. दाताला कसा आहे ती?
सहा दात आहे.
साय दात. ही
ती दुसऱ्या हातात आहे, सहा दातच आहे.
हिचा कितीला झालाय?
तिचा पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला. तर मित्रांनो जरा बाजार भडकलेला आहे. पंच्याऐंशी हजारला व्यवहार झाला. किती दूध देते ही?
ती दहा दहा लिटर.
दहा दहा लिटर. हिचा
ती दुसऱ्या हातात आहे, सहा दात.
साय दात. बार, हि हिचा कितीला झाला?
पंच्याण्णवलाच.
पंच्याण्णवला झालाय. आणि हिचा
तिचा पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला. म्हणजे पंच्याण्णव पंच्याऐंशी पंच्याण्णव पंच्याऐंशी ह्या हिशोबानं दिले त्या चार.
पंच हां, तीच रेंज आहे.
हे म्हणजे एकाच मालकाने घेतले त्या कसं वेगवेगळे घेतले?
नाही नाही, सेपरेट सेपरेट. हां,
मला त्यांच्या लक्षात येणार आहे गोलाला टाकल्यावर ते ते ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या.
येते ते. पंच्याहत्तर अठ्ठावन्न छत्तीस चौदा डबल झिरो.
हा, बरं, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
दहा दहा प्लस, वीस प्लस, पंचवीस प्लस.
हा हा, गायची खात्री काय मिळते?
अंग बाहेर सडमुख.
तेवढंच.
हा तेवढं.
ठीक आहे. तर दुधाची बोली वगैरे काय असते?
दुधाई बोली असते की.
बरं, तर मित्रांनो कोणाला त्या ठिकाणी गाय पाहिजे असेल तर ह्या दादाचा नंबर आपण दिलेला आहे, संपर्क साधू शकताय. आणि मित्रांनो बाजारातून गाय घेत असताना एक कळकळीची आपल्याला विनंती आहे, गाय घेत असताना अनुभवी माणूस आणि ज्याला माहितीवान आहे अशाच माणसाकडून गाय घ्या, आपली फसवणूक होणार नाही मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण इथं थांबू. कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार.